नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC rajyaseva 2025 चा मागणी पत्राचा तपशील आलेला आहे. 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत जेवढीही काही मागणी पत्र त्यांच्याकडे गेलेले होते तर त्याचा तपशील आपल्यापर्यंत आलेला आहे. याच्यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा गेलेल्या आहेत, कोणत्या पदासाठी अजून मागणी पत्र झालेले नाही आहे, किमान किती पदाचं मागणी पत्र जे आहे तर ते MPSC कडून येऊ शकतो, या सर्व बाबी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, याच्यामध्ये जर हे पाहिलं जवळपास हे 25 क्रमांक त्यांनी दिलेले वेगवेगळे, तर याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय 125 टोटल पदसंख्या जी आहे तर ती दिसते. आपण वन बाय वन करून बघूया. इथं बघा, सगळ्यात आधी महसूल आणि वन विभाग यांच्या 3 संवर्गांच्या जागा पाहूया. बघा, एक आहे उपजिल्हाधिकारी डेप्युटी कलेक्टर, याची एकही जागा नाही अजून. निरंक म्हणजे काय की एकही जागा नाही. पुढे तहसीलदार गट अ याची एकही आपल्याला जागा इथं बघायला मिळत नाही. पुढे नायब तहसीलदार गट ब याचीही एकही जागा अजून MPSC rajyaseva 2025 साठी गेलेलीच नाही आहे, ती लवकर गेली पाहिजे. पुढचा विभाग आहे ग्राम विकास विभाग, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा गट विकास अधिकारी गट अ याची एकही जागा अजून गेलेली नाही. पुढचा आहे सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, तर याच्या 15 जागांचं मागणी पत्र गेलेलं आहे. किती? 15 जागा, 15 जागा. पुढचा आहे गृह विभाग परिवहन, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ याच्या किती जागा गेलेल्या आहेत तर 21 जागा गेलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे, 21 जागा त्याच्या. पुढे गृह विभाग राज्य उत्पादन शुल्क याच्या अधीक्षक राज्य उत्पादन शुल्कची एकही जागा इथे गेलेली नाही. पुढे उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्कच्या एक जागा गेलेली आहे. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क याची एक जागा जी आहे तर ती इथे गेलेली आहे. पुढचा विभाग आहे वित्त विभाग. वित्त विभाग मधील राज्य कर सहाय्यक आयुक्त सहाय्यक विक्री कर याच्या चांगल्या जागा गेलेल्या आहेत, जवळपास 79 एवढ्या जागा गेलेल्या आहेत, ते आपण चांगल्या म्हणू शकतो. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा संवर्ग गट अ 0 जागा, लेखा अधिकारी 0 जागा. पुढचं डिपार्टमेंट आहे महिला आणि बाल विकास. तर या महिला बाल विकास मधील बाल विकास प्रकल्प अधिकारी याच्या एकही जागा गेलेली नाही, 0. अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी तत्सम पदे काहीच नाही. साठी मागे वेगळी CDPO ची एक्झाम व्हायची, ही MPSC राज्यसेवेमध्ये मर्ज झाली आणि ज्या जागा पण येत आहे. उद्योग ऊर्जा कामगार विभाग सहाय्यक कामगार आयुक्त गट एक जागा, उद्योग उपसंचालक 0 जागा, उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब जागा नाही, सरकारी कामगार अधिकारी 0, मुख्याधिकारी नगरपालिका 0, जागाच नाही. सहकार व पणन विभाग याच्यामध्ये उपनिबंधक सहकारी संस्था 0 जागा. कक्ष अधिकारी गट बच्या किती जागा येत आहेत? तर नाही, या कक्ष अधिकारी सामान्य प्रशासनच्या आहेत, तर काहीच जागा नाही. सामान्य प्रशासन विभागाचे कक्ष अधिकारी गट ब याच्या 3 जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. पुढे आहे आदिवासी विकास विभाग, उपसंचालक प्रकल्प अधिकारी काहीच जागा नाही, प्रकल्प अधिकारी काहीच जागा नाही, सहाय्यक प्रकल्प अधिकारी याच्या 4 जागा आहेत, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण याच्या एकही जागा नाही. तर अशा 125 जागा आहेत. कोणत्या कोणत्या विभागाच्या आणि कोणत्या कोणत्या पदांच्या जागा आलेल्या आहेत तुम्हाला या टेबलवरून प्रॉपर कळेल. राज्य सहाय्यक आयुक्त याच्या गट अ च्या 79 जागा आलेल्या आहेत, चांगल्या जागा आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी 21 जागा आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी 15 जागा आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी गट ब 4 जागा आहेत. कक्ष अधिकारी गट ब 3 जागा आहेत. उपअधीक्षक 1 जागा आहे. सहाय्यक आयुक्त 1 जागा आहे. सहाय्यक कामगार आयुक्त 1 जागा आहे. तर अशा 125 जागांसाठी मागणीपत्र MPSC राज्यसेवे माध्यमातून आपल्याला जे आहे तर ते भविष्यात दिसणार आहे. नक्कीच आणखी जास्त मागणीपत्र प्राप्त होतील आणि 2025 ची जाहिरात जी आहे तर ती जास्त पदांची जी आहे तर ती आपल्याला बघायला मिळू शकते. पण पद किती असो, पण एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यात की अभ्यासक्रम बदललेला आहे, तर तो अभ्यासक्रम बदललेला व्यवस्थित पद्धतीने मला आता करावा लागेल. जे उमेदवार आतापर्यंत ऑब्जेक्टिव्हची तयारी करत होते राज्यसेवा वगैरे, तर त्यांच्यासाठी लक्षात घ्या की त्यांना आता कंबाईनवर मे बी शिफ्ट व्हावं लागणार आहे किंवा राज्यसेवेचा नवीन अभ्यासक्रमानुसार त्यांना अभ्यास करावा लागणार आहे. जे उमेदवार कंबाईनवर शिफ्ट होऊ इच्छिता आणि त्यांना वाटतं की नाही मला कंबाईन व्यवस्थित पद्धतीने द्यायचे, तर त्यांच्यासाठी आपली ही कंबाईन गट ब आणि क साठी ही बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.